जै यमनियम ठाकती, तेथ इंद्रिये सैरा राहाटती, म्हणौनी व्यभिचार घडती कुळस्त्रियांसी. जैसी चोहटाचिये बळी, पाविजे सैरा काऊळी, तैसी महापापे कुळी प्रवेशती.
कुलधर्म लोप पावल्याने काय काय दुष्परिणाम होतात हे सांगताना अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला, देवा, ज्यावेळी इंद्रिये व मन यांचे नियमन होत नाही त्यावेळी इंद्रिये स्वैरवर्तन करू लागतात आणि त्यामुळे कुलस्त्रियांकडून व्यभिचार घडतो. आणि मग ज्याप्रमाणे चव्हाट्यावर ठेवलेल्या बळीवर चारी बाजूंनी कावळे झडप घालतात, त्याचप्रमाणे आपसातील संघर्षामुळे ज्या कुलातील कुलधर्म नष्ट झाला आहे अशा कुळात सर्व बाजूंनी महापापे प्रवेश करतात.
जय जय रामकृष्ण हरी.